जे शाळेतील जे वातावरण आहे, सकाळची सुद्धा आपल्या शाळा भरते, तेथील एन्व्हायरमेंट पहा आणि आपलं पहा. खूप खूप धन्यवाद तुमचे शिक्षकांचे. आणखीन तुमच्या जे काही तुमच्याकडे आहे ज्ञानाचं भंडार, ते आपल्या मुलांसाठी खुले ठेवा, अशीच देवाचरणी प्रतिज्ञा करतो मी. आणि काय आहे, वेळ कमी आहे, बोलायचं खूप होतं. शिक्षक आणि विद्यार्थी यांचं नातं एक आई आणि मुलाप्रमाणे असतं. थोडं हिंदीतून बोलतो समजण्यासारखं. आता मराठी शाळा आहे आपली, तुम्ही सुद्धा मराठी बोलत चला. आता मराठी आपण शाळा वेगळी केली आता, आहे का नाही? उर्दूची आणि आपली मिक्स होती पहिले, त्यात काही वातावरण होत नव्हतं. आता मराठी वातावरण तयार करा सर्व मिळून, विद्यार्थी, शिक्षक, मी, आपण सर्व. त्याच्यानंतर बेटा खाली जातो. जे शाळेतील जे वातावरण आहे, सकाळची सुद्धा आपल्या शाळा भरते, तेथील एन्व्हायरमेंट पहा आणि आपलं पहा. खूप खूप धन्यवाद तुमचे शिक्षकांचे. आणखीन तुमच्या जे काही तुमच्याकडे आहे ज्ञानाचं भंडार, ते आपल्या मुलांसाठी खुले ठेवा, अशीच देवाचरणी प्रतिज्ञा करतो मी. आणि काय आहे, वेळ कमी आहे, बोलायचं खूप होतं. शिक्षक आणि विद्यार्थी यांचं नातं एक आई आणि मुलाप्रमाणे असतं. थोडं हिंदीतून बोलतो समजण्यासारखं. आता मराठी शाळा आहे आपली, तुम्ही सुद्धा मराठी बोलत चला. आता मराठी आपण शाळा वेगळी केली आता, आहे का नाही? उर्दूची आणि आपली मिक्स होती पहिले, त्यात काही वातावरण होत नव्हतं. आता मराठी वातावरण तयार करा सर्व मिळून, विद्यार्थी, शिक्षक, मी, आपण सर्व. त्याच्यानंतर बेटा खाली जातो. जे शाळेतील जे वातावरण आहे, सकाळची सुद्धा आपल्या शाळा भरते, तेथील एन्व्हायरमेंट पहा आणि आपलं पहा. खूप खूप धन्यवाद तुमचे शिक्षकांचे. आणखीन तुमच्या जे काही तुमच्याकडे आहे ज्ञानाचं भंडार, ते आपल्या मुलांसाठी खुले ठेवा, अशीच देवाचरणी प्रतिज्ञा करतो मी. आणि काय आहे, वेळ कमी आहे, बोलायचं खूप होतं. शिक्षक आणि विद्यार्थी यांचं नातं एक आई आणि मुलाप्रमाणे असतं.
थोडं हिंदीतून बोलतो समजण्यासारखं. आता मराठी शाळा आहे आपली, तुम्ही सुद्धा मराठी बोलत चला. आता मराठी आपण शाळा वेगळी केली आता, आहे का नाही? उर्दूची आणि आपली मिक्स होती पहिले, त्यात काही वातावरण होत नव्हतं. आता मराठी वातावरण तयार करा सर्व मिळून, विद्यार्थी, शिक्षक, मी, आपण सर्व. त्याच्यानंतर बेटा खाली जातो तर आहे, जैसा माँ अपने बच्चों को संभालते वैसे ही ये शिक्षक आपको संभालते. लेकिन कुछ ऐसे भी घटनाएं हो रही है अभी आजकल कि इसके अंदर क्या हो रहा है, शिक्षक और विद्यार्थी का जो रिश्ता है वो क्या हो रहा, खराब हो रहा है इसके अंदर. ये इस्लामिक इससे भी देखे तो ये बहुत ज्यादा गुरु की अहमियत बताई हुई है, उस्ताद की. और हर मजहब में गुरु को जो है भगवान के जैसा बताया हो, हर मजहब में. अभी आपको अगले सेशन में और कुछ चीजें बताना है आपको, क्या कौन सी चीज गलत है, कौन सी चीज अच्छी है, कौन सी चीज बुरी है. खास सातवीं के लिए जब यहाँ से जाएंगे तो भी आपका माहौल ऐसी रखिए, घर का माहौल जैसे स्कूल का माहौल हमने वैसी रखे आपके. दूसरे स्कूल में भी जाएंगे तो अपनी पहचान गुम मत होने दीजिए. खराब बच्चों में नहीं रहना, अपना अपना ग्रुप अलग बना के रहना, अच्छे बच्चों से दोस्ती होना दूसरी जगह पे भी. और इससे पहले भी मैंने जिक्र करा था, ज्यादा हो सके तो उधर के दूर के स्कूल में. वेगवेगळे दिवस आपण काय करतो, साजरा करतो, परंतु हा दिवस जे आहे एक दिवस साजरा करण्यासारखा नाहीये. आपण जे काही होणार आहोत भविष्यात, डॉक्टर, इंजिनियर, जे काही, तर त्यासाठी सर्वप्रथम आपले जे शिक्षक असतात त्यांची खूप मेहनत असते त्याच्या मागे. सध्या तुम्ही पाहता तुमच्या वर्गात जे शिक्षक आहेत, वर्ग शिक्षक.